म्हणतो कसा, माग फिरायचं, माग फिरायचं, बाईच्या जातीला एवढा जोर बरा नाही, माग फिरायचं, नाहीतर तुझी आबरू आम्ही शाबूत ठेवणार नाही. म्हणलं का र बाबानो, तुमचं बरं सगळं बाईच्या आबरू जवळच येऊन थांबतं. असा उचलला हात आणि हाणलं खडा खडा त्याच्या थोबाडात. तेव्हापासून माझं सगळ्यांच्यावर वचक बसलं. बाईच्या जातीला असं कणखर असायला लागतं. आणि माझ्या शेटजींनी पण धोंडीरामाला माझ्या बरोबर पाठवायला सुरुवात केली. त्या काळात बाईने शिकावं शिकवायला उमऱ्याच्या बाहेर पडावं हे लय मोठं धाडसाचं काम होतं. जीवाचा धडा करून मी हे काम करत होती. मी कुणाला बदत नव्हती. दगड मारा, शेण मारा, मी सहन करत होती. आणि माझं शेटजी तर कुणाला बदणार होतं. शेटजींचं वादळ घोंगावत माझ्या आधी कधीच पुढे निघून गेलं होतं. आता दोन वादळ एकत्र आल्यावर उलटा पालथ व्हायचीच की. सनातनी पिसाळलं होतं, आमच्या भावबंदांना भडकवत होतं आणि भावबंद चवताळलं होतं आणि आम्हाला वाळीत टाकायची धमकी दिली जात होती. एक दिवस मामांजी शेटजींना म्हणालं, अरे ज्योती, आम्ही जगायचं का मरायचं ते एकदा सांगून टाक बाबा. ही शाळा काढायचं कसलं याड तुमच्या डोसक्यात शिरलंय. तू आणि तुझी बायको काय करायला लागलाय? अरे काय करायला लागलाय ज्योती? दादा, तुम्हाला लाज वाटेल असं आम्ही काहीच करत नाही. मीही नाही आणि सावित्री सुद्धा नाही. अरे ज्योती, काय करायचं ठेवलंय तुम्ही दोघं नवरा बायको? नुसतं घाव पडत्या, नुसतं घाव पडत्या तुकड्यात अडकल्यावर एकीकडनं देव बामणाचं आणि एकीकडनं भावबंदाचं. अरे ज्योती, नाही त्यांच्या पोरी शाळा शिकल्या तर कशा पायी आपलं घरदार जाळतोय? ही शाळा काढायचं तेवढं याड थांबव बाबा, ही शाळा काढायचं याड थांबव. नाही दादा, जीव गेला तरी बेहतर, पण हे काम मी थांबवणार नाही. माणसा माणसात भेद करून माणसांच्या तोंडची वाचा त्यांनी काढली. मी शिकलोय म्हणून माणसात आलोय. ह्या दीन दलितांच्या तोंडची वाचा त्यांनी काढली. ह्या दीन दलितांना माणसात आणायचा मी निश्चय केला. जीव गेला तरी बेहतर, पण हे काम मी थांबवणार नाही दादा. अरे ज्योती, राहू दे त्या म्हाताऱ्याचा विचार करायचा, पण तुझ्या भावाचा, राजा रामाचा, तुझ्या पोरा बाळाचा तर विचार करशील का नाही? अरे तुझ्या या शाळा काढायच्या येडापायी ही देव बामणाचा कोप होईल आणि भावबंद आपल्याला वाळीत टाकते. तेव्हा ज्योती, ही शाळा सोड, ही शाळा सोड, शाळा सोड, नाहीतर घर सोड. तू आणि तुझी बायको कुठं बी जावा, कुठं बी जावा.
शेटजींनी घर सोडायचा निर्णय घेतला. मला तर रडायलाच आलं. ज्या घरात मी लग्न करून आली होती ती माझं घर मला सोडायला लागणार होतं. ज्या घरात मला मामांजीची आणि सगुण आत्याची मायेची पाकर मिळाली ती माझं घर मला सोडून जायला लागणार होतं. ज्या घरात मला माझ्या शेटजींनी लिहायला वाचायला शिकवलं ते माझं घर मला सोडायला लागणार होतं. आणि ह्या जुलुमशाहीला भिडायचं बळ मला ज्या घरानं दिलं ते माझं घर मला सोडायला लागणार होतं. मी काय करणार होती? माझं शेटजी ज्या वाटानं जाणार होतं ती माझी वाट होती. मी विचार करते की शेटजींनी जर मला शिकवलं नसतं आणि आपलं पायापुरतं समाजकारण केलं असतं तर घरदार सोडायची वेळ अशी आमच्यावर आली नसती. पण बाईला शिकवणं म्हणजे मोठं पाप, बाईला शिकवणं म्हणजे मोठं पाप. असं मोठं पाप माझ्या शेटजींनी केलं होतं आणि त्या पापात मी बरोबरीची भागीदारी होती. शेटजींची साथ मी कशी सोडणार होती? उभ्या दुनियेत नव्या विचाराची मशाल घेऊन निर्भीडपणे चालणारा माझ्या शेटजींच्या शिवाय दुसरा कुणी नव्हता. शेटजींची साथ मी कशी सोडायची होती? आम्ही घर सोडलं. शेटजी निश्चयानं पावलं पुढं टाकत चाललं होतं आणि त्यांच्या पाठीमागं त्यांच्या पावलावर पाऊल टाकत मी चालत होती. पण तुम्हाला खरं सांगू का, माझं शेटजी मला मागं राहू देत नव्हतं, बरोबरीनं चाल म्हणत होतं. तर सनातन्यांनी आम्हाला आमच्याच घरातनं हाकलून दिलं, सनातन्यांनी आम्हाला आमच्याच घरातनं काढून टाकलं. पण आज घराघरात आमच्या तस्विरी लागत आहेत, घराघरात आमच्या तस्विरी लागत आहेत, चौका चौकात आमची स्मारक आणि पुतळे उभे केले जात आहेत. पण तुम्हाला सांगू का, अशा तस्विरी आणि पुतळे आणि स्मारकांनी आदर्श कधी निर्माण होत नाहीत. आदर्श असे रक्तात भिनायला लागतात, आदर्श असे रक्तात रुजायला लागतात. ज्या लेकी बाळींच्या शिक्षणासाठी आम्ही घरदार सोडलं त्या लेकी बाळींना तुम्ही अजून कोंडून ठेवता, त्यांना अजून शिक्षणापासून वंचित ठेवता. बाईवर होणाऱ्या अत्याचाराचा आलेख तर दिवसेंदिवस वाढत चाललाय. बाईच्या स्वातंत्र्यावर बोलायला कुणालाच वेळ नाही. तिच्या मानसिक स्वातंत्र्याचं काय, तिच्या भावनिक स्वातंत्र्याचं काय, तिच्या बौद्धिक स्वातंत्र्याचं काय, तिच्या आर्थिक स्वातंत्र्याचं काय, तिच्या सामाजिक स्वातंत्र्याचं काय. बाईवर बोलायला कुणालाच वेळ नाही. बाईवर होणाऱ्या अत्याचाराचा आलेख दिवसेंदिवस वाढायला चाललाय. तेव्हा बायानो, तुमच्यातल्या एका दोघींनी नाही तर सगळ्यांनी पुढे जायला पाहिजे. शिकल्या सवरलेल्या बाईनं मागं राहिलेल्या बाईला हात द्यायला पाहिजे, साथ द्यायला पाहिजे. पुढं गेलेल्या बाईनं स्वतःच्या पायापुरतं बघायचं सोडून द्यायला पाहिजे. ते बाईच्या आरक्षणावरनं हे पुरुष म्हणून लय वरड करायला लागल्यात. ताराबाई शिंदेचं स्त्री पुरुष नावाचं तुलना नावाचं पुस्तक आहे. त्या पुस्तकात पुरुषांना उद्देशून ताराबाई शिंदे असं म्हणतात, का र बाबानो, का र बाबानो, आम्हा बायांना जर संधी मिळाली तर आमच्या पराक्रमामुळं तुम्हाला चुलीच्या शेजारी सुद्धा बसायला जागा मिळणार नाही, याची भीती वाटते का तुम्हाला? होय, त्यांना भीतीच वाटते. शेठजी म्हणाल, सावित्री, ताराबाई शिंदे सारख्या अशा 10 बायका जर पुढे आल्या ना तर इतर बायका पण कणखर होतील. तेव्हा ताराबाई शिंदेचं हे पुस्तक वाचा, स्त्री पुरुष तुलना नावाचं पुस्तक वाचा. माझ्या शेटजींनी ते पुस्तक वाचलं आणि सत्सार नावाच्या वृत्तपत्रात त्याचं कौतुक केलं होतं. तर आम्ही घरदार सोडलं, आम्ही घरदार सोडलं, पण दारची माणसं वेळेवर उभी राहिली. गफारबेग मुन्शी, मोरोपंत वाळवेकर, फातिमा बी, फातिमा बी तर माझी जीवाभावाची मैत्रीण होती. शेटजींची लढाई कुठल्या धर्माविरुद्ध नव्हती, तर ती वाईट प्रवृत्तीच्या बरोबर होती. आणि म्हणून सगळ्या धर्माची माणसं शेटजींच्या बरोबर बरोबरीने उभी राहिली होती. आमच्या शाळा चांगल्या चालल्या होत्या, शाळा वाढत होत्या, पण त्या काळामध्ये विद्येच्या हाकेला साथ देणारं कुणी नव्हतं आणि सरकारी अनुदान पण शाळा चालवायला नव्हतं. आता घरचा खर्च आणि शाळेचा खर्च म्हणल्यावर मी गुदडी शिवायला सुरुवात केली. आणि माझ्या शेटजींनी पण एका ठिकाणी काम बघितलं. शेटजी घरोघरी जाऊन लेकरांना गोळा करत होतं, आई बापांना समजत होतं आणि लेकरं शाळेत आल्यावर कपडे लत्ते पुस्तकं पाटी सगळं पुरवायला लागायचं. कुणी काही वर्गणी दिली, कुणी काही जागा दिली याच्यावर आणि शाळा चालवत होतं. लेकरं खालच्या जातीची म्हटल्यावर, लेकरं खालच्या जातीची म्हटल्यावर पाणी सुद्धा विकत घेत होत. त्या काळात शाळा चालवणं म्हणजे सतीचं वाण होतं. आणि आजकाल शाळा कुणाच्या ताब्यात आहे, ते कशा पायी आहे? तिथं शिक्षण चाचपून तर सापडतंय का? शाळा आहे पण शिक्षण नाही, शाळा आहे पण शिक्षक नाहीत, शाळा आहे पण खोल्या नाहीत. ही शिक्षणाची आता पद्धत सुरू झाली आहे. तुम्ही काय करायला लागलाय? शिक्षणाची तुम्ही दुकानदारी उघडली. आधी जातीच्या नावावर शिक्षण नाकारलं जात होतं, आता पैशाच्या नावावर शिक्षण नाकारलं जातंय. आता पैशाच्या नावावर शिक्षण नाकारलं जातंय. 100रातले फक्त 13 विद्यार्थी उच्च शिक्षण घेतात, बाकीच्यांनी कुठं जायचं? फक्त धनदांडग्याच्याच पोरांनी शिकायचं, गरीबाच्या लेकरांनी कुठं जायचं? गुलामाला गुलामीची जाणीव जी आल्याशिवाय गुलामगिरी नष्ट होत नाही. ही गुलामीची जाणीव करून द्यायचं काम शिक्षण करतं. त्या शिक्षणाला तुम्ही बाण घालायला लागला. शिक्षण हे समाजक्रांतीचं हत्यार आहे, शिक्षण हे परिवर्तनाचं हत्यार आहे. त्या शिक्षणाला तुम्ही बाण घालायला लागलाय. तेव्हा हे शिक्षण तेवढं दर्जेदार ठेवा. तुम्ही काय करायला लागलाय? सगळ्या लेकरांना एका शर्यतीत पळायला लागलाय. इंग्रजीत जो हुशार तेवढाच हुशार, गणितात हुशार तेवढीच हुशार, वर्गात पहिला नंबर काढणारा तेवढाच हुशार. ज्याला चांगलं चित्र काढायला येत असतं त्याला तुम्ही हुशार म्हणणार का नाही? एखादीला चांगली कविता लिहिता येत असेल तिला तुम्ही हुशार म्हणणार का नाही? एखादी गोड गळ्याची असेल तिला तुम्ही हुशार म्हणणार का नाही? तेव्हा शिकणं म्हणजे काय असतं आणि शिक्षण म्हणजे काय असतं? तर आपली रेग आपण ओढायची असते, आपली रेग आपण ओढायची असते, आपल्या चित्रात आपण रंग भरायचे असतात, तर आपलं गाणं आपल्या सुरात गायचं असतं, त्याला शिक्षण म्हणतात.
असं शिक्षण आमच्या शाळेत होतं. आमच्या शाळेत श्रमप्रधान शिक्षण होतं. आमच्या शाळा आनंददायी होत्या. आमच्या शाळा आनंददायी शाळा होत्या. आमच्या शाळेत श्रमप्रधान शिक्षण होतं. Industrial department should be attached to the school in which children should learn useful trades and craft to maintain themselves independent and comfortable. अशी आमच्या शिक्षणाची पद्धत होती. आणि तुमची शिक्षणाची पद्धत घोकायचं, घोकायचं आणि परीक्षेत जाऊन ओकायचं. याच्यामुळं काय होतं? लेकरं आत्महत्या करतात. शिक्षण जगायला शिकवतं, मरायला शिकवत नाही. माझ्या शेटजींनी मला अशा समाजात शिकवलं, ज्या समाजात त्यावेळी पण समाजसुधारक मंडळी होतीच की. लोकहितवादी होतं, बाळशास्त्री जांभेकर होतं, कृष्णशास्त्री चिपळूणकर होतं. यांच्यातल्या एकानं पण आपल्या बायकोला शिकवलं नाही, शिकवायला उंबऱ्याच्या बाहेर पाठवलं नाही. माझ्या शेटजींनी मला शिकवलं, अशा समाजात शिकवलं ज्या समाजात बायकांची मजल हळदी कुंकू समारंभ, व्रतवैकल्य, उपास तापास अन देवधर्म याच्या पलीकडे जात नाही. अशा समाजात मला माझ्या शेटजींनी शिकवलं. नुसतं शिकवलं नाही तर शिकवायला उंबऱ्याच्या बाहेर पाठवलं आणि आपल्या समाजकार्यात बरोबरीची भागीदारी करून घेतली. आता काही जण म्हणतात की सावित्रीनं वेगळं काय केलं, नवऱ्यानं सांगावं आणि बायकोनं ऐकावं, नवऱ्यानं सांगावं आणि बायकोनं ऐकावं. खरं आहे बाबांनो त्यांचं पण. पण माझं शेटजी म्हणायचं, सावित्री, तुम्ही अशा समाजात शिकलात ज्या समाजात बायकांची मजल हळदी कुंकू समारंभ, व्रत वैकल्य आणि उपास तापास याच्या पलीकडे जातच नाही, अशा समाजात तुम्ही शिकलात. नुसत्या शिकला नाही तर शिकून उंबऱ्याच्या बाहेर पडलात आणि माझ्या समाजकार्याबरोबर बरोबरीच्या भागीदारी झाल्यात. असं कर्तृत्वानं उजळून यायचं बळ तुमच्या ठाई आहे सावित्री, तुमच्या ठाई आहे. तर हे माझं शेटजी होतं. शेटजींचं मी काय बोलावं, जसं बोलावं तसं चालावं माझ्या शेटजींनी. बाई माणसाचं कुणी कौतुक करत नाही, पण शेटजी माझं कौतुक करायचं, माझ्या कर्तृत्वाला बळ द्यायचं. अशा कणखर सावित्री, अशा कणखर सावित्री माझ्या शेटजींना या समाजात निर्माण करायच्या होत्या. अशा कणखर सावित्री माझ्या शेटजींना या समाजात निर्माण करायच्या होत्या, पण त्या झाल्या नाहीत. त्या झाल्या नाहीत याचं कारण बाई म्हणून मला उमगतं, सावित्रीला साथ देणारा ज्योतिबा पुन्हा या समाजात निर्माण झाला नाही. मी विचार करते की अशा समाजात मला शेटजींनी शिकवलं. आज बाया शिकल्या, आज बाया शिकल्या, पण हळदी कुंकू समारंभ आणि उपास तापास याच्या पलीकडे त्यांची मजल जात नाही. मी नायगावमध्ये जन्माला आले, मी नायगावमध्ये जन्माला आले आणि पुण्यात शेटजींच्या विचारानं जगले. माझ्या आयुष्याचं मी सोनं केलं. त्या विचाराची थोडीशी पुंजी मी तुमच्या पुढे ठेवते. तुमच्यातल्या एक दोघांनी नाही तर सगळ्यांनी पुढे यायला पाहिजे. फुल्यांचं एवढं कौतुक केलं जातं, फुल्यांनी हे केलं, फुल्यांनी ते केलं, फुल्यांनी